नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतीच जी झलक बघितली रामभजनाची, ते रामभजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. प्रपंच परिवाराचंच हे चॅनल आहे, ज्यावरून हिंदू धर्मशास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार यांबद्दलची शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातली माहिती आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामाचं भजन नक्की ऐका, आपल्या लहान मुलांना सुद्धा शिकवा. हिंदू प्रपंच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. चला आता वळूया मुख्य मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. तर देशाचा राष्ट्रीय pappu म्हणजेच राहुल खान गांधी खान किंवा राहुल खान गांधी याचं असं म्हणणं आहे की संसदेमध्ये मला बोलूच दिलं जात नाही. खरं तर संसदेमध्ये हा माणूस बोलतो कमी आणि विदूषकी चाळे जास्त करतो आणि संसदेमध्ये हे असले विदूषकी माकड चाळे करत हा माणूस संसदेचं कामकाज तहकूब करण्याचाच अनेकदा प्रयत्न करताना आढळून आलेला आहे. त्यामुळे अशा व्यक्तीला सभागृहात जाऊच देऊ नये, खरं तर असंच वाटायला हवं. मात्र लोकशाही आहे, त्यात हा माणूस विरोधी पक्षनेता आहे. कितीही विटंबना आहे आपल्या लोकशाहीची बघा. याच्यासारखा मूर्ख माणूस आपल्या देशाचा विरोधी पक्षनेता आहे, ह्याच्यासारखा भ्रष्ट माणूस आपल्या देशाचा विरोधी पक्ष नेता आहे. हा आणि याची आई, याचे भाऊजी हे सगळेजण जामिनावर बाहेर आहेत. याने कितीतरी वेळा कोर्टामध्ये लेखी माफीनामा दिलेला आहे. सब मोदी चोर होते हैं असं विधान यानं केलेलं होतं. याच्यावर केस चालली, खटला चालला, तेव्हा यानं लिहून दिलेलं आहे कोर्टात, माझ्याकडून चूक झाली. आतापर्यंत किमान 14-15 वेळा माफी मागून झालेली याची, आणि हा तात्यारावांना माफीवीर म्हणतो. ह्यानं स्वतः किती वेळा माफी मागितली, याच्या आईने किती वेळा माफी मागितलेली. आता सुद्धा यांना माफी मागावी लागणार आहे. अनेक जण म्हणतात ना की या देशामध्ये काहीच कारवाई होत नाही, कारवाई होत नाही. कारवाई होत असते हो, फक्त काय आहे ना, सर्वसामान्यांचं तिकडे लक्ष नसतं किंवा आपल्याकडचा मीडिया जो आहे तो इतका तुकार आणि छपरी विकला गेलेला आहे की सत्य परिस्थिती, सत्य बातम्या हे उघडकीला येऊच देत नाही, मुद्दाम दडपण्याचा प्रयत्न करतात. अशीच राहुल खान गांधी आणि अँटोनियो मायनो यांच्याबद्दलची माहिती दडपण्याचा प्रयत्न झाला होता, जो अजूनही सुरू आहे. मात्र यांचं दुर्दैव इतकं मोठं आहे की सोशल मीडिया सध्या अत्यंत स्ट्रॉंग झालेला आहे आणि सोशल मीडियामुळे यांचे सगळे कांड बाहेर पडायला लागले. तर यांचं असंच एक कांड आणि त्यावर सुरू असलेली कारवाई नेमकी काय आहे त्यात जाणून घेऊया.
सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी national herald घोटाळ्यात 2000 कोटी रुपयांची बेकायदेशीर मालमत्ता संपादन केली असल्याची ईडीकडे माहिती आहे आणि ही माहिती ईडीने कोर्टाला दिलेली आहे. यातील अजून 700 कोटी रुपयांच्या मालमत्तेवर जप्तीची प्रक्रिया ईडीने सुरू केलेली आहे. या मालमत्तांमध्ये दिल्ली, mumbai आणि लखनौमधील प्रमुख ठिकाणांचा समावेश आहे. दिल्लीतील बहादूर शाह जफर मार्गावरील आयकॉनिक हेराल्ड हाऊस देखील जप्त करण्याच्या प्रक्रियेची ही पहिली स्टेप. या 2000 कोटी रुपयांच्या घोटाळ्यात एक 988 कोटी रुपयांचा उपघोटाळा सुद्धा झालेला आहे. पण ही जी आता कारवाई सुरू आहे ही 988 कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग घोटाळ्याशी निगडीत आहे. 11 एप्रिल रोजी कोर्टानं दिल्ली, mumbai आणि लखनौ येथील प्रॉपर्टी रजिस्ट्रार्सना नोटिसा बजावल्या आहेत, जिथे सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मालकीची एक कंपनी आहे जिचं नाव आहे यंग इंडियन लिमिटेड, म्हणजेच YIL, YIL म्हणजेच यंग इंडिया लिमिटेडद्वारे अधिग्रहित केलेल्या असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड AJL ची मालमत्ता. mumbai हेराल्ड हाऊसमधील 3 मजल्यांचे सध्याचे भाडेकरू जिंदल साऊथ वेस्ट प्रोजेक्ट्स यांना स्वतंत्र नोटीस बजावण्यात आलेली आहे. कंपनीला भविष्यातील सर्व भाडे थेट ईडीकडे जमा करण्याचे निर्देश कोर्टाकडून देण्यात आलेले आहे. आता हे काही PMO का ऑफिसमधून आदेश आलेले नाही, तर ही सगळी कारवाई कोर्टाच्या इशाऱ्यावर चालू आहे. काहीही होणार नाही म्हणणाऱ्या निराशावादी लोकांसाठी एक खास बातमी. नोव्हेंबर 2023 मध्येच ईडीने दिल्ली, mumbai आणि लखनौमधील 661 कोटी रुपयांच्या स्थावर मालमत्ता आणि 91 कोटी रुपयांचे AJL shares जप्त केले. AJL म्हणजे काय? ही राहुल गांधी आणि यांची कंपनी सोनिया गांधींची असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड. आणि हे सगळं यांचं मालमत्ता जप्त झाली, शेअर्स जप्त झालेत आणि त्याच्यानंतरच्या काळातच राहुल गांधी ते तुणतुणं वाजवत फिरतायत, जातीनिहाय जनगणना, जातीनिहाय जनगणना. त्याच्यावर पण आपण बोलणारच आहोत, मात्र हे आधी ऐकून घ्या. आता सगळ्यात महत्वाचं असं आहे मित्रांनो की ed ची स्थापना नेहरूंनी केली. उठता बसता मोदींना आणि भारतीय जनता पक्षाला शिव्या देणाऱ्या सुब्रमण्यम स्वामी यांनी गांधी मायलेकावर केस केलेली आहे. नॅशनल हेराल्डचं प्रकरण जे आहे ते सुब्रमण्यम स्वामींनी उकळून काढलेले.
ed असो किंवा प्रॉपर्टी रजिस्ट्रार असो किंवा भाडेकरू असोत, यांना सगळ्यांना निर्देश माननीय कोर्टाने दिलेले आहेत. ही बातमी इंडिया टुडेने छापलेली आहे. आता यामुळे या तो कोणीच विनाकारण आता नरेंद्र मोदींचं नाव घेण्याची काहीच गरज नाहीये. कोर्टाच्या आदेशानुसार आणि कोर्टाच्या निर्देशानुसार सगळी कारवाई ed करत आहे. नॅशनल हेराल्डमध्ये हे माय लेकरं अडकलेले आहेत. यांचे असे अनेक घोटाळे आहेत जे वाचायला सुरुवात केली तर आठवडाच काय महिना सुद्धा कमी पडेल मित्रांनो. जातीनिहाय जनगणनेचं तुणतुणं वाजवत rahul gandhi सध्या देशभर फिरत आहेत. मात्र जेव्हा rahul gandhi यांना त्यांची जात कोणती हे विचारलं जातं तेव्हा ते म्हणतात की माझा अपमान झालाय, माझी जात कशी काय विचारली तुम्ही, हे या rahul gandhi यांचं जाहीर म्हणणं आहे. मग तुम्ही इतरांची जात का विचारताय, कशासाठी, काय गरज आहे? आणि जर तुम्हाला इतरांची जात जाणून घ्यायची आहे, जातीनिहाय जनगणना करायची आहे, तर मग तुमची जात सांगा ना. मुळात काय प्रॉब्लेम आहे? rahul gandhi यांच्या जातीचा प्रश्नच नाही आहे, यांच्या धर्माचा प्रश्न आहे. एकीकडे हे म्हणतात की मी काश्मीरी पंडित आहे, आमचं दत्तात्रय गोत्र आहे, मग एवढं सगळं आहे तर मग तुम्हाला तुमची जात ब्राह्मण आहे हे सांगायला लाज का वाटते? त्याचं कारण असं आहे की rahul gandhi खान हे खान जे आडनाव लागलेलं आहे ना यांच्या मागे, हे यांना काही केल्या पुसता येत नाहीये. ज्याप्रमाणे गांधी हे आडनाव यांनी उधारीवर घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे खान हे आडनाव सुद्धा यांना पुसता येणार नाही. priyanka gandhi तर याच्या पलीकडे गेलेले आहेत. सासरी जाऊन सुद्धा वाड्रा हे सरनेम न वापरता, वाड्रा हे आडनाव न वापरता त्या गांधी हे आडनावच वापरतात. आणि आता priyanka gandhi यांनी त्यांचा मुलगा रियान गांधी असा नाव ठेवलाय. हा रियान वाड्रा म्हणून ओळखला जात नाही, रियान रॉबर्ट वाड्रा असं याचं नाव त्या सांगत नाहीत, त्या सांगतात रियान priyanka gandhi. हे गांधी नावाचं, गांधी नाव आडनाव जे आहे हे वापरायचं, देशातील लोकांना उल्लू आणि मूर्ख बनवायचं. 70 वर्षांपासून हे लोक जे करत आलेले आहेत तेच हे करतायत. बरं, जे हे म्हणतात की आम्ही गांधीवादी आहोत, गांधींच्या विचारांवर चालणारे आहोत, गांधींना आम्ही मानतो, आम्ही गांधींच्या तत्वांना मानतो, तर मग जेव्हा गांधींनी सांगितलं होतं देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, congress विसर्जित करा, तरी अजून congress विसर्जित का झाली नाही? याचा अर्थ असा आहे की गांधी हे आडनाव उधारीवर घेतलेले हे भंपक सगळे गांधी विचारांना अजिबातच मानत नाहीत. national herald प्रकरणामध्ये मायलेकरांचा पाय खोलात गेलेला आहे. ईडीने जप्ती जोरदारपणे सुरू केलेली आहे, वसुली सुरू झालेली आहे.
यांच्या पापाचा घडा भरलेला आहे मित्रांनो, आणि यांच्या कर्माची फळं यांना इथंच भोगून जायची आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच सांगूया. या माय लेकराचा घोटाळा तुमच्या समोर आणायचा होता म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केला. प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सदस्य असणं गरजेचं आहे, कारण जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण या सगळ्या योजना राबवत आहोत. 8855099843 प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, संपर्क करा आणि प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजनांचा लाभ घ्या. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली ती मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा. येणारे तिथे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत त्यांना फॉलो करा आणि मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना सहकार्य होईल, पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.